हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
कारण असेही काही दिवस असतात मी पूर्णतः गांगरून जाते आणि मला वाटतं, म्हणजे मी म्हणते की मला काहीच कळत नाहीये, मी शिकवण देऊ पाहतेय, जे योग्य आहे तेच करू पाहतेय, तरीही हा गोंधळ का झालाय, काय करावं कळत नाही. पण एक सांगू का तुम्हाला, नीट ऐका माझं, या आरडाओरडीने काहीही साध्य होत नाही. मी जे करतेय ते देवाने त्याच्या सामर्थ्याने माझं जीवन बदलल्यामुळेच करतेय आणि तो ते तुमच्यासाठीही करेल. देवाची इच्छा आहे की तुम्ही आनंदाने आणि समाधानाने त्याची सेवा करावी आणि प्रत्येक परिस्थितीत समतोल कसा राखायचा हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे, कारण असं कुठलंही प्रलोभन नाही ज्यातून देव तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग दाखवणार नाही. आणि म्हणून एक सांगू, तुमच्यापैकी बऱ्याच बऱ्याच जणांना समस्या असतील आणि तुम्ही असा विचार करत असाल, जॉयस मला कसं वाटतंय ते तुला नाही कळणार ग, पण मग तुम्हालाही नाही माहीत की माझ्या आयुष्यात काय चाललंय आणि मी कशातनं जातीये. तुम्हाला नसते कल्पना त्याची. आणि प्रत्येक जण जो शिकवण देतो म्हणजे असं नाही त्यांच्या जीवनात काही समस्या नाही, उलट आमच्या समस्या तुमच्यापेक्षा मोठ्या असतात कधी कधी. आमेन. आणि माझा हा विश्वास आहे की देवाची इच्छा आहे की आपण अशा टप्प्यावर यावं जिथे आपण दुःखात आणि समस्या असतानाही लोकांसाठी आशीर्वाद ठरावं. आमेन. खरं तर मला वाटतं की तुम्ही करू शकत असलेली सगळ्यात शक्तिशाली गोष्ट तीच असू शकते की बऱ्याचदा जेव्हा समस्या येतात तेव्हा आपण स्वतःला कमकुवत करतो, आपण अलिप्त होतो आणि त्या समस्यांमध्ये गुंतून स्वतःबद्दल खेद खेद वाटून घेत राहतो. आणि जर कुणाशी बोलायचं असेल तर लोकांशी नाही, देवाशी बोला. त्याला आपली समस्या सांगा आणि मग ती कुठल्याही प्रकारची समस्या असली, कितीही वाईट समस्या असली, एवढ्या सभागृहात 2-2.5 लोकांनाच आवडलं. ठीक आहे, मला तेही चालेल, मी शिकवण देत राहीनच. बायबल म्हणतं की आपण बऱ्याने वाईटाला जिंकायला हवं. आज जगात इतक्या वाईट गोष्टी आहेत आणि मला माहिती आहे बरेच लोक विचार करतात की आम्ही काय करणार आहोत, आम्ही काय करणार आहोत, आम्ही काय केलं पाहिजे, आम्ही काय करणार आहोत. पण बघा, रोमकरास अध्याय 12 वचन 21 म्हणतं बऱ्याने वाईटाला जिंक. आणि माझ्यासाठी बायबलमधल्या सगळ्यात सुंदर वचनांपैकी हे एक वचन आहे. अंधारातून मुक्त होण्याचा एकच मार्ग आहे आणि तो आहे प्रकाशाचा. आणि वाईटापासून मुक्त होण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे चांगुलपणा.
कारण देव चांगला आहे, सैतान वाईट आहे. <laughs> म्हणून जेव्हा तो वाईट वागतो तेव्हा आपण चांगलं असणं गरजेचं आहे. आपल्याला त्याच्यासोबत वाईट व्हायची गरज नाही. आमेन. एक सांगू, जेव्हा मला समजलं की माझा सैतानावर अधिकार आहे, मी सतत सैतानाला अडवते. मी तुला धमकावते सैताना, <laughs> मी तुला धमकावते सैताना, मी तुला धमकावते सैताना. <laughs> आणि मी खरोखर समस्येतून सुटका मिळवण्याच्या प्रयत्नात होते. आणि देव माझ्याशी बोलला आणि तो म्हणाला की जेव्हा मी तुला सैतानाचा प्रतिकार कर असं सांगतो, मी तुला तुझ्या समस्येचा प्रतिकार कर म्हणत नाही. मी तुला सांगतो तू समस्येत असताना सैतानासारखे वागू नकोस. मी अतिशय कठीण परिस्थितीतून हे शिकले. तुम्ही ऐकाल तर मी तुमचा खूप मोठा त्रास वाचवू शकेल. आणि नंतर पौल वचन 13 म्हणतो, मला सामर्थ्य देणाऱ्या ख्रिस्ताकडून मी सर्व काही करण्यास शक्तिमान आहे. आणि आपण या वचनाचा उल्लेख करायलाच हवा, नाही का? किमान तो भाग, मला सामर्थ्य देणाऱ्या ख्रिस्ताद्वारे मी सगळ्या गोष्टी करू शकते. बघा, पौल बोलतोय त्या संदर्भात आपण बघायला हवं. मी माझ्या समस्यांमध्ये अजूनही मजबूत राहू शकते, स्थिर राहू शकते, समाधानी राहू शकते. आणि हे सगळं असताना मी योग्य वागू शकते, योग्य वागू शकते. आणि ते कसं करायचं हे शिकण्याचा एकमेव मार्ग, कोणत्याही परिस्थितीत ते लागू करणं. कोणत्याही परिस्थितीत. बघा, मी इथे वर्षातून दोनदा येत असते, पण मागच्या वर्षी जुलैमध्ये मी माझी दुसरी खेप मुकले, कारण एप्रिलमध्ये माझी शस्त्रक्रिया झाली माझ्या पाठीची आणि 1 इंचाचा छेद देण्यात आला होता. मला तो काय म्हणतात त्याला, मी त्याला स्कोलिओसिस म्हणते किंवा स्टेनोसिस, ज्याचा अर्थ असा की माझ्या मणक्यात काहीतरी इन्फेक्शन झालं, ते स्वच्छ करणं गरजेचं होतं. आणि म्हणून जसं बहुतेक दोन आठवड्यांची पूर्ण विश्रांती होती. आणि काही वर्षांपूर्वी अशी विश्रांती घेतली होती मी सक्तीची. त्यानंतर मी आयुष्यात कधीही इतकी वाईट वाईट वेदना अनुभवली नव्हती. म्हणजे मी माझ्या मुलांना हात जोडून विनंती करत होते की चला चला मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. म्हणून ते मला घेऊन गेले आणि हेवी पेनकिलर मला देण्यात आले. आणि दुसऱ्या दिवशी MRI केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना रक्ताची गुठळी आढळली. आणि रक्ताची गुठळी इतकी वाईट असू शकते याचा विचार केला नव्हता मी. तर माझ्या उजव्या पायात आणि उजव्या नितंबातील मज्जातंतूंचं नुकसान झालं. त्यामुळे त्यांनी ती रक्ताची गुठळी साफ केली, पण माझ्या या पायात अजिबातच ताकद नव्हती. म्हणजे मी पलंगावरूनही उतरू शकत नव्हते आणि म्हणून पुन्हा ते सगळं भरून काढण्याची तयारी मी केली. मी 2 आठवडे हॉस्पिटलच्या पुनर्वसन विभागात होते आणि आठवड्यातून 3दा फिजिओथेरपी घेत होते आणि शेवटी वॉकरच्या साहाय्याने मी चालायला लागले. आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही वॉकर घरी घेऊन जा आणि घरच्या घरी फिजिओथेरपी घ्या. आणि बघा, जेव्हा जेव्हा मला नेटाने काहीतरी करायचं असतं, माझी इच्छाशक्ती तीव्र असते, माझा स्वभाव आक्रमक असतो आणि मी जे करायला पाहिजे ते करतेच. पण मग कधी कधी मी घाईसुद्धा करते आणि सगळा गोंधळ घालून ठेवते. आणि म्हणून मी काय केलं तर मी आणखी थोडं करूया असं ठरवलं आणि मी पडले आणि माझा दुसराही पाय मोडला. <laughs> तर आता माझे दोन्ही पाय काम करत नव्हते आणि माझ्या सगळ्या सभा ठरलेल्या होत्या आणि मला बोलायचं होतं. आणि आता थोडक्यात सांगते मी, 2.5 महिने मी व्हीलचेअरवर होते आणि आता बघा, तुम्ही बघू शकता मी माझ्या पायांवर उभी आहे तुमच्यासमोर. बघा, हॉस्पिटलमध्ये पहिल्या दिवशी मी प्रभूला म्हटलं, आता बघा, जेव्हा मी हे सांगते ना, मी फुशारकी मारत नाही, मला तुम्हाला सांगायचं असतं अशा प्रसंगी काय करा. मी सगळ्यात आधी प्रभूला म्हटलं, प्रभू मला हे बरं करायला मदत कर. आणि ही एक चांगली प्रार्थना आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या येते ना, देवाला सांगा मला हे बरोबर करण्यात मदत कर. म्हणजे मला म्हणायचंय की तुम्ही सांगा की मला स्थिर राहायला मदत कर, तक्रार न करायला मदत कर, स्वतःची कीव वाटू नये म्हणून मदत कर, चिडखोर न व्हायला मदत कर, मी कटकट करू नये म्हणून मदत कर, हॉस्पिटलमध्ये तुझं प्रतिनिधित्व करण्यास मला मदत कर, प्रत्येकाशी मी चांगलं वागू दे, माझा प्रकाश चमकू दे. बघा, मला तुम्हाला सांगायचंय, तुमच्या समस्येपासून मुक्त होण्यापेक्षा हे अधिक महत्वाचं. कारण बघा, असं आहे ना, असं आहे की समस्या आली असतानाही आपण आनंदी राहू तर तोच जगासमोर आदर्श आहे ना. सैतान देवाला इयोबाविषयी काय म्हणाला सांगा? ठीक आहे, तो नक्कीच आनंदी आहे, तू त्याच्या भोवती सुरक्षिततेचं कुंपण घातलंयस ना.
आणि मग त्याच्यावर संकट आली, पण तरीही तो स्थिर राहिला. आणि बघा, देवाने मला मदत केली. आणि माझ्याविषयी म्हणजे जर माझं सांगायचं तर त्या काळात मी चांगली वागले. माझ्यासोबत कोणीतरी दिवसाचे 24 तास असायचं आणि माझं बिचारं कुटुंब म्हणजे त्यांना माझ्यासोबत 4 तासांच्या शिफ्टमध्ये राहावं लागलं. म्हणजे फक्त बाथरूममध्ये जायचा प्रयत्न करणं हे सुद्धा दुःस्वप्न होतं हो माझ्यासाठी. आणि त्यांनी मला स्लायडिंग बोर्डवरून स्लाईड करायला शिकवलं आणि मग त्या व्हीलचेअरवरून तुम्ही एका बाजूने खाली उतरू शकता आणि मग तुम्ही पलंगावरून व्हीलचेअरवरून सरकत सरकत तुम्ही टॉयलेटमध्ये जाऊ शकता. मग व्हीलचेअरवरून टॉयलेटवर स्लाईड करायचं, मग टॉयलेटमधून परत व्हीलचेअरवर स्लाईड करायचं. असा खेळ चालूच सतत. मला वाटायचं की मी टॉयलेटला जाते का घसरगुंडी घसरगुंडी खेळते. आणि मी भरपूर पाणी पिते, त्यामुळे मला सतत जावं लागायचं. आता 2 आठवड्यांपूर्वी खरोखर काय झालं याची मला कल्पना नव्हती. आणि आता मी एक पुस्तक लिहिलंय की सैतान खरंच आहे का? कुणास ठाऊक काय काय झालं, पण मी मध्यरात्री उठले. मला बाथरूममध्ये जावंसं वाटलं आणि मी पूर्णतः जागी होते असं मला वाटत नाही. आणि मी बाथरूममध्ये जाऊन फक्त मिनिटभर उभी राहिले आणि काय झालं मला कळलं नाही. माझा तोल गेला, मी मागे मागे कलले आणि माझ्या बाथरूमच्या संगमरवरी फरशीवर मी पडले. आणि हो, अर्थात माझ्या पाठीला लागलं. दुसऱ्या दिवशी मला कुणी विचारलं, आठवड्याच्या शेवटी काय करणार आहेस? मी म्हटलं, अर्थात मी शिकवण देणार. आणि बघा, मी हे वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष अनुभवलेलं आहे. म्हणजे मला वेळोवेळी वेळोवेळी याची प्रचिती आलेली आहे. मला जेव्हा मी काही करण्यासाठी पाऊल उचलते, मला काही काही करावंसं वाटतं, तेव्हा अभिषेक होतो आणि देव मला ते करण्यास सक्षम करतो अगदी. आमेन. आणि बघा, आता मागे वळून बघताना मला वाटतं ते कदाचित याहीपेक्षा वाईट काही घडू शकलं असतं, कारण माझ्या माकड हाडाला लागलं असतं कदाचित आणि ते मोडलं असतं तर किती वाईट झालं असतं. आणि बघा, माझ्या डोक्याला मार लागला नाही, कारण मी बाथटबपासून दूर होते. माझं डोकं सहज बाथटबवर आदळलं असतं. मला माहीत नाही, कदाचित सैतानाने मला ढकललं असेल, पण मला खात्री तिथे देवदूत होते. आणि बघा, तुमच्यासोबत नेहमीच देवदूत असतात. आणि लोक लूक अध्याय 10 वचन 19 म्हणतं, पहा मी तुम्हा साप आणि विंचू यांना तुडवण्याचा आणि शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिलेला आहे. आता तुम्ही हे चुकवू नये अशी माझी इच्छा आहे. सैतानाकडे सामर्थ्य आहे, पण आपल्याकडे अधिकार आहे. आणि मग ते असं म्हणतं की तुम्हास काही एक बाधणार नाही. आणि मग माझ्या मनात येतं, जरा थांबा, मी जमिनीवर पडले पण मी मेले नाही, नाही का? बघा, आपण नेहमी काय घडलं याचा विचार करतो, पण काय घडू शकलं असतं आणि ते घडलं नाही याचाही विचार करायला हवा. मला हे तुमच्या मनावर बिंबवायचंय. ते तुमच्या मनावर बिंबवून घ्या तुम्ही. अशा काही गोष्टी घडतात, पण जर देवाचं संरक्षण तुमच्यावर नसतं तर काय घडलं असतं विचार करा. आज मी तयार होत असताना टेबलावर ठेवलेल्या कॉफीच्या कपला माझा धक्का लागला चुकून, आणि तिथे माझं सगळं काही मेकअपचं सामान, कंगवा सगळं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे झोपेतून उठल्यानंतरचा अवतार नीट करायला किती कष्ट लागतात ते. तर बघा, बायकांनाच समजेल, पुरुषांना नाही कळायचं ते, अजिबात नाही. तर मी जर माझ्या केसांवरून कंगवा फिरवला नाही तर मग मला आरशात बघावंसच वाटत नाही. खूप मोठं काम असतं ते, म्हणजे अगदी कुटाणाच असतो मोठा. आणि माझ्या झालेल्या वाढीबद्दल मी देवाचे खरंच आभार मानते, कारण असेही दिवस असतात जेव्हा मी पूर्णतः गांगरून जाते आणि मला वाटतं की मला काहीच कळत नाहीये, इथे मी शिकवण देऊ पाहते, जे योग्य आहे ते करू पाहते, तरी किती गोंधळ माजलाय, मी कशी बाहेर पडू यातून. आणि एक सांगू का, माझं नीट ऐका, या आरडाओरडीने काहीही साध्य होत नाही. हे समस्येचं निराकरण करत नाही. चला आता, याने काहीही फरक पडत नाही, पण नरकाला मात्र आनंद होतो. हा हा हा, सापडलास तू. <laughs> मी ते सगळं पाहून म्हटलं की बापरे, आणखीन वाईट होऊ शकलं असतं. सांगा बरं, मला होऊ शकलं असतं की नाही वाईट? मग मी ते शांतपणे साफ केलं आणि पुन्हा पुन्हा तयारीला लागले, कारण आपण स्थिर राहायला शिकावं अशी देवाची इच्छा आहे. आता बघा, असं नाही की गैरसमज करून घेऊ नका. मी असं नाही म्हणत की मी कधीही कशाबद्दलही अस्वस्थ होत नाही, मला कशाचाही कधीही त्रास होत नाही. मी नक्कीच परिपूर्णतेपासून खूप दूर आहे, पण माझी खूप वाढ झाली आहे, त्यासाठी मी देवाचे आभार मानते. कारण सतत निराश असणं कंटाळवाणं आहे हो. एक सांगू तुम्हाला, ते तुम्हाला दमवून टाकतं. आणि खरं सांगू, तुम्हाला काही मिळालंय असं तुम्हाला वाटत नसेल ना, तर काही गोष्टींबद्दल आनंद वाटेल अशा गोष्टी सांगते पटकन. प्रथम तर तुम्हाला आनंद होईल की तुमचं नाव स्वर्गात लिहिलं गेलंय आणि तुम्ही तिथे अनंत काळ घालवणार आहात.
कुठे काय चाललंय हे महत्वाचं नाहीये, कारण तुम्ही नरकात जाणार नाही आहात. वा, ही चांगली बातमी आहे. माझ्या ऐकिवात आहे की ते चांगलं ठिकाण नाहीये. मी अलीकडेच वाचलं की 50% ख्रिस्ती नरकावर विश्वासच ठेवत नाहीत, सैतानावरही विश्वास ठेवत नाहीत. पण मग मला असंही वाटलं की ते सोयीस्कर नाही. <laughs> याचा अर्थ मला हवं ते मी करू शकते. आणि म्हणूनच मी एक पुस्तक लिहिलंय की सैतान खरोखर आहे आणि तो निश्चितच आहे, यावर तुम्ही विश्वास ठेवा. तुम्ही यावर विश्वास ठेवा. देवाच्या राज्याचा प्रचार करण्यासाठी शिष्यांना दोन दोन करून बाहेर पाठवण्यात आलं आणि येशूने त्यांना बरे करण्याचं आणि भूते काढण्याचं सामर्थ्य दिलं. आणि लूक अध्याय 10 वचन 20, ते या भूतांना बाहेर काढण्याबद्दल आनंदित होऊन परतले तेव्हा येशूने काय म्हटलं ऐका, की भूते तुम्हास वश होतात याचा आनंद मानू नका, पण तुमची नावे स्वर्गात लिहिली आहेत याचा आनंद माना. आपल्या जीवनात काय घडतंय याची पर्वा न करता सगळ्यात आनंदी राहायला शिका. आपण देवाच्या सानिध्यात अनंत काळ घालवणार आहोत. वा वा, ही चांगली बातमी आहे. दुःख नाही, रडणं नाही, अश्रू नाही, दुष्ट लोक नाही, फक्त एक संपूर्णतः प्रीतीने भरलेलं असं वातावरण. वा! मला सुंदर वस्तू, सोनेरी रस्ते आणि मोत्यांनी बनवलेले गेट्स आवडतात आणि मी त्याची वाट पाहतीये खरंच. दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे लोकांना माफ करण्याची तुमच्यात क्षमता असणं. हा आशीर्वाद नाही असं तुम्हाला वाटतंय का? हा एक आशीर्वादच आहे. तुम्ही गांगरून जायची गरज नाही, रागवण्याची नाही, नाराज व्हायची नाही, अपमानास्पद वाटून घ्यायची नाही. तुमच्या क्षमाशील वृत्तीमुळे जेव्हा लोक तुमचा अपमान करतात तेव्हा तुम्ही त्यांना क्षमा करा. तुम्ही म्हणाल, तुम्हाला काय माहिती त्यांनी माझ्या बाबतीत काय केलंय, त्याच्यासाठी ते माफीस पात्रच नाहीत. अगदी बरोबर, नसतील ते, पण तरीही तुम्ही करा. <laughs> नाही नाही, ते माझे ऋणी आहेत. मला सांगा, ते मनोरंजक नाही का? येशू म्हणाला तुम्हाला भरपाई द्यावी लागणार नाही. त्याने आपल्याला ते करू दिलं नाही. तो म्हणाला मी तुमचं कर्ज फेडेन. यशया 43:25 म्हणतं, मी आपल्याकरिता तुझे अपराध पुसून टाकीतो, मीच तो तुझी पातके स्मरत नाही.
मला ते आवडतं. देव त्याला हवं म्हणून आपल्याला क्षमा करतो, तो आपला समाचार घेत नाही. आणि बघा, जेव्हा आपण माफ करू तेव्हा ते मनापासून करावं, आपल्यासाठी. तो आपल्याला क्षमा करण्याची कृपा देतो, पण ती आपल्यासाठी आहे, इतरांसाठी अजिबात नाहीये. देव बघून घेईल त्यांचं काय करायचं ते. बायबल म्हणतं, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांच्यासाठी प्रार्थना करा, त्यांना त्यांच्या वागणुकीची जाणीव व्हावी, त्यांनी पश्चाताप करून त्यांचं तारण व्हावं म्हणून आपण प्रार्थना करावी. आणि बघा बघा, मी खूप कृतज्ञ आहे की मी इथे उभी राहून सांगू शकते, माझ्या मनात कुणाबद्दलही काहीही राग नाही, अजिबात राग नाही. आणि मी तुम्हाला विचारणार नाही, पण मला आधीच माहिती आहे, कारण मी बऱ्याच वेळा इतर चर्चमध्ये हे केलेलं आहे आणि इथे सुमारे 80% लोक कुणावर तरी नाराज आहेत. आणि मी तुम्हाला येशूच्या नावाने विनवणी करते की पौल म्हणतो की सर्व प्रकारची कटुता, संताप, क्रोध, कलबला, निंदा अवघ्या अवघ्या दुष्टपणासह तुमच्यापासून दूर होऊ दे आणि त्यांना तुम्ही देवाच्या हातात सोपवा. आणि जर तुम्हाला क्षमा समजत नसेल तर ती भावना नाही. आणि तुम्ही एखाद्याला माफ केल्यावरही त्यांच्याबद्दल काही वेगळं वाटत नाही. तुम्ही त्यांच्याशी कसं वागता याचा हा निर्णय. पुन्हा ऐका, हे तुम्हाला कसं वाटतं याबद्दल नाहीये. बरेच लोक कुणाला तरी क्षमा करण्यासाठी प्रार्थना करतात आणि त्यांना त्यांच्याबद्दल काही वेगळं वाटत नाही, म्हणून त्यांना वाटतं त्यांनी क्षमा केली नाही. क्षमा करणं म्हणजे त्यांच्यासाठी प्रार्थना करणं, त्यांच्या विरुद्ध बोलणं बंद करणं, त्यांना आशीर्वाद देणं, त्यांना शाप न देणं. आशीर्वाद म्हणजे चांगलं बोलणं, शाप देणं म्हणजे वाईट बोलणं. आणि जर त्यांना मदतीची गरज असेल तर त्यांना जाऊन मदत करणं. आउच! जर त्यांना तहान लागली तुम्ही त्यांना पाणी द्या, त्यांना भूक लागली असेल तुम्ही त्यांना खायला द्या. आणि शब्दशः याचा अर्थ असा की तुम्ही जर एखाद्याला तुमचा शत्रू समजताय, जर त्यांची गाडी खराब झाली, तुम्ही ते बघता आणि त्यांना म्हणता की चला मी तुम्हाला तुमच्या नियोजित स्थळी पोहोचवतो. आणि बघा, हे सगळं जगाला नाटक वाटतं, हे का करायचं पण आपण, पण यामुळेच त्यांच्यात बदल होतो. आमेन. तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की देव नेहमीच तुमच्यासोबत आहे आणि तो तुम्हाला कधीही सोडणार नाही, अगदी एका सेकंदासाठी नाही, एका सेकंदासाठीही नाही.
महत्वाचं काय तर देव तुमच्यावर नेहमी प्रीती करतो, नेहमीच प्रीती करतो, विना अट प्रीती करतो. तुमच्या आयुष्यात असा एकही क्षण नाही की तो तुमच्यावर प्रीती करत नाही. आणि बघा, तुम्ही कितीही चांगल्या गोष्टी केल्या तरीही तो आत्ता जितकं प्रेम करतोय तितकंच प्रेम तुमच्यावर नंतरही करतोय. कारण तुम्ही जे करता त्यामुळे तो तुमच्यावर प्रीती करत नाही, तो तुमच्यावर प्रीती करतो कारण तुम्ही त्याचं मूल आहात. तुम्ही कधी तुमच्या मुलांना सांगितलंय का तुम्ही काहीही केलं तरी मी तुमच्यावर तितकंच प्रेम करीन? मी सांगितलंय तसं. मला कदाचित आवडेल, कदाचित नाही आवडणार, पण मी त्यांच्यावर सतत प्रेम करेन. मुलांसाठी पालकांचं प्रेम नष्ट होणं हे खरंच खूप खूप कठीण गोष्ट आहे. आणि बघा, देव आपल्यावर विना अट प्रीती करतो. आणि माझ्याकडे खूप छान वचनं आहेत, पण वेळ संपली आहे नेमकी. तुमच्या अन्न, वस्त्र, निवारा या प्राथमिक गरजा भागतायत याचा आनंद घ्या. बघा, आपण साध्या साध्या गोष्टी विसरतो. इथे US मध्येही 6,50,000 लोक बेघर आहेत आजच्या घडीला. कितीही मोठी समस्या तुमच्यावर आली तरी त्याहीपेक्षा वाईट असू शकतं काही. बघा, पुढच्या वेळी एखादी समस्या येईल तर म्हणा, ही समस्या आणखी वाईट असू शकली असती, पण प्रभू मला हे बरोबर करायला मदत कर. आणि मग शेवटी पवित्र आत्मा तुमच्या आत वास करतो याचा आनंद घ्या. बघा, इथे उभी राहून तुम्ही देवाचं वसतिस्थान आहात हे सांगणं माझ्यासाठी इतकी आश्चर्यकारक गोष्ट आहे. <laughs> देव तुमच्यात आणि माझ्यामध्ये राहतो. आणि बघा, देव आपल्यात राहतो. आपण आता पवित्र आत्म्याचं मंदिर आहोत आणि आपण त्यापेक्षा जवळ जाऊ शकत नाही. अनुवाद 31:8 म्हणतं, तुझ्या पुढे चालणारा परमेश्वरच आहे, तो तुझ्या बरोबर असेल. तुमची नावे स्वर्गात लिहिली आहेत, त्यात आनंद माना. वा, तुमच्या जीवनात काहीतरी चांगलं चाललंय, देवाची स्तुती करूया. धन्यवाद प्रभू. आता फक्त 2 मिनिटं सगळ्यांनी शांत स्थिर राहा, कारण मी खूप महत्वाचं असं काही सांगणार आहे. त्यामुळे 2 मिनिटं फक्त शांत राहा. जर तुम्ही आज इथे असाल आणि तुम्ही ख्रिस्ताला तारणकर्ता म्हणून स्वीकारलं नसेल, त्याला तुमच्या हृदयात कधी आमंत्रित केलं नसेल, किंवा तुम्ही देवापासून दूर गेले असाल आणि सैतान तुम्हाला सांगत असेल देव तुम्हाला कधीही आपलंसं करणार नाही, तर ते चुकीचं आहे. कदाचित तुम्ही आज तुमच्या घरी आला आहात. आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करू आणि तुम्हाला काही साहित्य हवं असेल तर तेही पुरवू. त्याचा उपयोग करून घ्या. बायबल म्हणतं की येशू प्रभू आहे असे जर तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठवले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील तर तुझे तारण होईल, तुझे तारण होईल.
आणि जर तुम्ही विश्वास ठेवलात की येशू आहे, बायबल म्हणतं तो आहेच, आणि जर तुम्हाला त्या प्रार्थनेची गरज असेल आणि तुम्हाला ख्रिस्ताला तारणकर्ता म्हणून स्वीकारायचं असेल तर मग तुमचे हात वर करा. चला, मला सगळ्या बाजूचे हात वर बघायचेत. चला, अद्भुत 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 आहे. चला आपण सगळ्यांनी मिळून प्रार्थना करू आणि त्या प्रार्थनेचे एकत्रित परिणाम पाहू. देवपित्या, माझी तुझ्यावर प्रीती आहे. येशू, माझा तुझ्यावर विश्वास आहे. मी ज्या पद्धतीने जगले त्यासाठी माफी मागते. मी पापापासून दूर होते आणि मी तुझ्यासाठी जगण्याची निवड करते. ये आणि माझ्या आत वास करून राहा. मला क्षमा कर. मी जशी आहे तशी माझा स्वीकार कर. मी स्वतःला तुझ्यावर सोपवतीये. तुला जशी मी हवी आहे तशी मला बनव. माझ्या तारणाबद्दल मी आभारी आहे. आमेन. चला देवाची स्तुती करूया.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.